मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला एकत्र करून उभारलेल्या लढ्याला यश आले असून त्याबद्दल महायुती सरकारच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानण्यात आले आहे.
मराठा समाजाचा आरक्षण अध्यादेश निघाल्यानंतर भारतीय जनता पार्टी जालना आणि सकल मराठा समाजाच्या वतीने केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या नेतृत्वात भाजप जिल्हा कार्यालयासमोर ढोल ताशांचा गजर आणि एक मराठा लाख मराठा घोषणाबाजी, आतिषबाजी आणि गुलालांची उधळण करत हा दिवस साजरा करण्यात आला. भाजपा जालना विधानसभा प्रमुख भास्कर आबा दानवे, शहराध्यक्ष राजेंद्र राऊत यांच्यासह कार्यकर्ते, मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयाच्या समोर संपूर्ण मराठा बांधव आणि भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी यांनी एकत्रित येऊन आपल्या राज्याचे आणि मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या यशाला या ठिकाणी, यांच्या लढ्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळालेलं आहे. संपूर्ण मराठा समाजाला सरसकट त्या ठिकाणी आरक्षण मिळाल्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. गेल्या साडेचार वर्ष साडेचार महिन्यापासून मनोज दादा जरांगे पाटील हे रात्रंदिवस मेहनत करून, अनेक वेळेला उपोषण करून त्यांनी सांगितलं की मी कोणत्याही प्रकारची जोखीम या ठिकाणी स्वीकारायला तयार नाही. माझ्यासमोर जोपर्यंत जी आर येणार नाही, माझ्यासमोर जोपर्यंत सरकारी कागदपत्रे माननीय मुख्यमंत्री महोदय आणून देणार नाही, तोपर्यंत माझं उपोषण, माझं आंदोलन मी मागे घेणार नाही. आणि म्हणून सकल मराठा समाजासाठी मनोज दादा जरांगे यांचं आंदोलन अत्यंत यशस्वी या ठिकाणी झालेलं आहे. भावी पिढीसाठी हा सुवर्ण अक्षरामध्ये लिहिण्यासारखा दिवस आज या ठिकाणी आहे. म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व समाजातील लोकांनी या ठिकाणी येऊन एकत्रित येऊन आनंदोत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि म्हणून मनोज पाटील जरांगे दादा हे मराठा योद्धा या ठिकाणी आहे. सर्वप्रथम मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री नामदार रावसाहेब पाटील दानवे आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचं सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.